आज धुळे शहरात आमदार खासदार धुळ्यातले आणि अधिकारी वर्ग एस पी साहेब पण यांच्यासमोर हॉकर्स साठी मिटिंग घेण्यात आलेली होती आंदोलनाला बसलेले होते म्हणून त्या मिटिंग दरम्यान आम्ही फक्त एवढंच बोललो की गरीबाला पण न्याय द्या आणि धुळे शहर पण सुंदर असं ठेवलं पाहिजे पण गरीबाला ते जे भाजी विक्रेते आहेत त्यांना कुठेतरी एक योग्य ठिकाणी जागा द्या हे बोलत असतानाच याचे माजी नगरसेवक भाजपाचे माजी नगरसेवक हिरामन गवळी डायरेक्ट अंगावर धावूनच गेले आणि म्हटले की शुभांगीताईंच्या दारासमोर यांना गाड्या लावायला लावा मी म्हटली माझ्या दारासमोर लावा मला काही हरकत नाही म्हणजे या सत्ताधारींनी उलट कुठेतरी न्याय दिला पाहिजे गरीब जनतेला ते सोडून भाजपाचे नगरसेवक आणि भाजपाचे पदाधिकारी काहीही विचार न करता एक सामान्य कार्यकर्तीच्या अंगावर धावून गेले म्हणजे यांची संस्कृती सत्ताधाऱ्यांची संस्कृती ही महिलांच्या अंगावर धावून जाण्याची आहे असं आज दिसून आलेलं आहे याच्यात जिल्हा अध्यक्षांना जेव्हा आमच्या एका शिक्षकाने म्हटलं की ही संस्कृती एका तुमची भाजपांची एका महिलेच्या अंगावर तुम्ही धावून जातात असं फक्त बोललेत तेवढ्यात त्यांनी डायरेक्ट त्यांच्या अंगावर धावून जाऊन आणि मार मारायलाच ते जोरदार त्याच्यात ऍक्शन करून त्याच स्वरूपात ते आले होते या संदर्भात तुम्ही आता पोलीस प्रशासनाकडे जाऊन काही गुन्हा दाखल करणार नक्कीच आम्ही वरिष्ठांशी बोलून बोलून मी उद्धव आमच्या सर्व बोलून मी नक्कीच गुन्हा दाखल करण्याच्या याच्या भूमिकेत तिथे आहे कारण की धुळे शहरातल्या महिला जर मी एक पदाधिकारी असून माझ्या अंगावर जर धावून जात असतील तर माझ्या धुळे शहरातल्या सामान्य महिला आज मला लक्षात आलं की त्या अजिबात सुरक्षित नाही